नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे Free Fire मराठीच्या एका नवीन गेम प्ले व्हिडिओमध्ये. आणि I hope यार तुम्ही सगळे चांगलेच असाल आणि यापुढेही चांगलेच राहा. ऐक, हा इंट्रो ऐकण्यासाठी तर माझेच कान तरसले होते आणि तुम्ही तर भाई किती वाट बघितली असेल I don't know भाई. माझ्या अंदाजाने तरी तीन महिने होऊन गेलेले आहेत आपण गेम प्ले व्हिडिओ अपलोड नाही केलेली आहे. I am sorry guys, माफ करा मला. पण काय विषय नाही भावांनो, कारण की पुन्हा एकदा आपण निर्लज्जासारखं व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आणि मी पण तुम्हाला तेच म्हणेल की तुम्ही पण लाज सोडा आणि आजच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे चला आजच्या गेम प्लेला सुरुवात करूया.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs> ये।
तर दरवेळेसप्रमाणे आपण उतरलो आहोत भावांनो मिलवरती आणि खेळत आहोत थ्री व्ही फोर. म्हणजेच की जर दोन जणांची पेटी पडली तर तिसऱ्याला असे जुलाब लागतील की ते जुलाब एक एकाला रिवाय दिल्याशिवाय बंदच होणार नाही. आता इथं माझ्या बघा, मला उतरले उतरल्या भेटी सकारेल आणि एक बंदा डायरेक्ट मॅकटेन घेऊन आमच्या पोरांच्यावर रश करतो आणि फिअरॉकचा डायरेक्ट पेटा फोडून टाकतो आणि बदला घेतलेला आहे तुमच्या भावानी सकारेलनी डायरेक्ट कचाकच हेड मारून बेकार. आणि अशा प्रकारे आपला पहिला किल इथं झालेला आहे आणि टीममेटला पण रिवाईव्ह दिलेला आहे. आता मी नाही का लूटबीट करून निघतो डायरेक्ट बंद मारायला आणि तेवढ्यातच खाली दोन वॉल लागलेले दिसतात. म्हणलं मस्त थर्ड पार्टी करावं, पण भाई ॲनिमेशनमध्येच माझी इथं गेम झाली असती, पण तेवढ्यात नशीब भाई काय वाचलोय का मी. पण ड्रॉगन होते आपल्याकडे आणि काम पचेस करून टाकतो ड्रॉगननी. आता इथं नाही का एक बंद आमच्या टीममेटला धरतो ना डायरेक्ट तोंडातच बुक्या चेपतो भाई. मग मला राग आला, मग आपण डायरेक्ट घुसतो डायरेक्ट ड्रॉगन घेऊन आणि डायरेक्ट ड्रॉगननी ड्रॅग मारून वन टॅपच लावलाय डायरेक्ट शॉट. बेकार खेळतो रे मी, बेकार नाद नाही करायचा माझा.
कंट्रोल.
आता नाही का मिलवरती धुमाकूल झाल्यानंतर आता येतो आपण भीमाशक्तीवरती राडा घालायला आणि कायरोसनी ह्याची वेस्टच तोडतो आणि ह्याला पण नंतर वॉल लावून लावून तोडून टाकतो. काम पच्चीस. च्याला एवढं डेंजर खेळतोय मी, मला नाही वाटत मला कोण मारू पण शकतो भाई इझिली, कोणाला कोण आडवं करू शकतो मी. हा नाद नाही माझं.
A few moments later.
Cut कर देना प्लीज इसे.
न्यायची कटकट झाली, माझीच नजर मला लागली वाटतं. छे बेइज्जती. आता घेणार बदला, एकदम प्युअर बदला. म्हणजे मला मारितो काय तुझ्या आईला पिनाट हाकते रे. मॅक्स सेवन एक नंबर, एकच नंबर. अयो आजच्या गावात कोणतरी उतरतो वाटतं का, याचा गेम प्ले करणार उतर. ऐशी कटकट जा वरनं एक मारायला लागला. ये ये गावात ये, एक नॉक पुर्रा टाकील, नाद नाही करायचा डायरेक्ट पुर्रा. ये अजून कोणच्या दम आहे या भेंडी घाबरतो का यार, खालनं रश करते वाटतं. ये तुझ्या आईला मॅक्स सेवन एक नॉक बेकार. ये आयुष्यपत येऊ कोणता बघला. ये अरे एक मिनटं एक मिनटं, ये तुझ्या आईला स्पॅम बेकार स्पॅम लाग नाही लाग नाही तरी स्पॅम. आयुष्यपत झालं, एक लागली. ओके ओके, दोघं तिघं जण आली. अशी काट. अबे काय बघ चोदी बे, एकाला नॉक टाकतो दुसरा येतो, दुसरा लागला तिसरा येतो. म्हणजे करावं तरी काय रे, मोबाईलचा हप्ता बाकी आहे नाही तर कधीच फोडला असता.
एक मिनिट, आता लय झाली बघचोदी. आता इथून बघा तुमच्या भावाचा serious game play. Direct P ninety घेऊन एकाचा खोपडा खोलून टाकलेला इथं एकदम पद्धतशीर प्रकारे. अशा आणि अशा प्रकारे आपले होत्यात सहा किल. आणि त्याचबरोबर झोनमध्ये जाता आता आपले टीममेट होत्यात शहीद, तर त्यांना आपण देतो परत एकदा रिकॉल आणि मग आपण पण निघतो झोनकडे. आणि झोनमध्ये जाता आता एक बंदा ढगातच गोळ्या मारा होता, मग त्याला आपण ढगातच पाठवतो डायरेक्ट हेडशॉट मारून ड्रॅगनोचा आणि होत्यात आपलं आठ किल पद्धतशीर. आता इथं नाही का झोनमध्ये जशी एंट्री मारतो आपण, एक बंदा डायरेक्ट आपल्यावरती रश मारण्याचा प्रयत्न करतो. मग काय, आला अंगावर, घेतलं शिंगावर, काढली दो गोली, डायरेक्ट दाबला डोक्यावर त्याच्या. मग काय त्याची झाली फाटली, लावली सोन्या डिमित्री. आपण थोडी घाबरत असतोय, डायरेक्ट जाऊन दो गोली मारून ड्रॅगनोनी कचकन दिशी किल फिनिश केलेला आहे. आणि अशा प्रकारे झालेले आहेत नऊ किल्स. आता इथं मजा बघा भावांनो, मी आपला मस्त झोनमध्ये जायत होतो आणि मस्त एक बंदा फुकाटचा उभा दिसलाय आपल्याला. फ्री किल तर आपण सोडत नसतोय, मस्त हेड मारून मस्त त्याला मारलेला आहे. आणि त्याचबरोबर एक नॉक पडला होता. आय हाय हाय, सोने पे सुहागा. अशा प्रकारे दोन फुकाटचा किल घेऊन अकरा किल झालेले आहेत. आणि तेवढ्यातच नाही का मला मागणं आवाज येतो टीममेटचा, तो म्हणतो की भावा रिवाईव्ह कर ना मला. आणि मी म्हणलं तिच्या आयला आता दोन मिनटं नाही झाली तुला रिवाईव्ह देऊन, तू परत गचकला. अरे भाई भाई, प्रत्येक स्क्वॉडमध्ये एक जण असा असतो जो दोन दोन मिनिटाला मरत असतो आणि त्याला रिवाईव्ह द्यायला आपली गालन होते. टॅग करा त्या टीममेटला जो असा नुबडीगिरी करतो साला गांडू. चला भावांनो, आता गेम प्लेकडे लक्ष देऊयात. आता नाही का ब्रिजवरती बंदे होते म्हणून मी काय म्हणलं एल शेपला वरती जाऊयात, मस्त अँगल भेटेल नाही का. आणि तेवढ्यातच भाई वरती बसला होता कॅम्पर च्या आयला, एवढा घाण घाबरलो ना याला बघून, काय बोलू भाई बेकार एकदम. आता मी नाही का हिलिंग विलिंग करून परत एकदा वरती जातो आणि याला कसा मारतो बघा बघतो, एवढा घाण मिळाला नाही हो कॅम्पर, ये असा बैल साला शे. आणि त्याचबरोबर ह्या कॅम्परला मारल्यानंतर आपले होत्यात भावांनो बारा किल्स आणि अजून पण दोन बंद बाकी आहेत. समजला, एकदम वचपरपर वप्स गेम प्ले होऊ शकतो अजून पण. आता इथं नाही का काय सीन होतो की आपला टीममेट वरती जाऊन डायरेक्ट नॉकच होऊन जातोय आणि फाईट होते टू we टूची आणि माझ्याकडे होती ग्रोजा आणि मी नाही का एकदम वचपरापर वप्स बॉड्या बॉड्या मारू मारू एकाला देतो नॉक आणि या पुष्पाच्या वॉलवाल्याला मारायचा प्रयत्न करतो, पण ह्यो काय वॉल लावतच बसला होता. मग मी काय म्हणलं ती यायला गेलं खड्ड्यात, आपण डायरेक्ट जाऊया क्लोजिंग करून. डायरेक्ट क्लोजिंगला मायला घेतली डबल बॅरल हातात आणि डबल बॅरल भाई ह्यो बांधा तर इथं नव्हताच, ह्यो तर रिवाय देत होता. आणि डबल बॅरल हुकल्यानंतर ग्रोजा काढली आणि ग्रोजानी दोघांचा कामच पच्चीस करून टाकला आणि चौदा किल्सनी बुया मारला डायरेक्ट एकदम बेकार ना दे का भाई आपला यायला. तर भावांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि लाईक टार्गेट तर काय देऊ भाई, मी जेवढ्या दिवसांनी व्हिडिओ टाकतोय लाईक टार्गेट वगैरे काय नाही, फक्त शेअर करा व्हिडिओला आणि चार पाचशे व्ह्यूज तरी घालवा, ठीक आहे. Thank you भावांनो, लव यू, चलो बाय बाय.